जे बघा अक्का व्ह्यू दाखवते तुम्हाला, थांबा एक मिनिट. आमच्या गावाचं नाव हे बघा वाघिवली. आतमध्ये इकडे रोड आहे आणि तिथे एक बोर्ड आहे आणि इथला रस्ता बंदच केला आहे, काय माहिती नाही काय बंद केला आहे. इथं हे बघा आमचं एवढं आहे, सगळ्या बी बाहेर जत्रा भरतात ते. तर नमस्कार मंडळी, मी विकी पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या नवीन ब्लॉग मध्ये.
ए यो बावलट घाण घालतय गुरु यो.
कोण तर गाईज आज आम्हीच आमची आहे बाहेरची जत्रा.
त्यांनीच सांगलाय.
तर आम्ही जाऊ बाहेर, म्हणजे आठला जाऊ इथना, तर सकाळी सकाळी बोलतात संध्याकाळी आपण आम्ही येऊ पाचला का सहाला येऊ. तर कधी किती मोठा होईल तो ब्लॉग समजणार नाही, तर तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.
तीन मिनिटातच होईल.
तीन मिनिटाचं नाही, मला नाही माहित किती मिनिटाचं होईल, तर शेवटपर्यंत बघत राहा, नो स्किप करता, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता कपडे घालून आपण डायरेक्ट जाऊ, चला डायरेक्ट तिथंच. सो या गावाला तुम्ही काय म्हणजे पुढे चालू आहे सगळ्यांचं आहे, दाखवते बाहेरची जेवतो का
अरे म्हणा नको नको.
तुला बरं बघ पहिले. इथं हे बघ आमचं एवढं आहे, सगळ्या बी बाहेर जत्रा भरतात ते, सगळं बाहेर भरतात ते जत्रा आहे. वर्षी दाखवते तुम्हाला नंतर कुठेच. आता फोटोशूट करायला हे बघा सू आणि मी आणि शुभम.
झाडे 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 झाडे.
शुभम जेव्हा लास्ट आहे बघा. तर चला काय चला चला.
पाठवली माझी.
आई जे बोलतो शुभम बोलतो मला घेऊ नका. शुभ शुभम पण ब्लॉगर आहे, त्याच्या चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल. तर आम्ही आता फोटो चालू सूर्याचं दिसत असेल का नाही मला माहिती नाही. हे बघा आमचा इकडे सगळा व्ह्यूज आहे. हे बघा सगळी झोपडे दिसतील. आज काय बोलतो हे म्हणजे आज काय
जत्रा आमची बाहेरची जत्रा, गावाच्या बाहेरची जत्रा, म्हणजे आम्ही गावात नाही राहत.
बाहेरची जत्रा आज शुक्रवार आहे, शुक्रवार. आज शुक्रवार आहे.
गावात नाही राहत आम्ही, आज बाहेरच पाच वाजपर्यंत बाहेरच राहतो आम्ही. हे बघा झोपडे दिसून माहिती जाम काहीच कोणा फोन पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा एक आयफोन आहे आणि फोन आहे, कुठलाही हो फोन, साधा फोन आहे.
साधा.
कोणा पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा.
हॅलो टमकिंग टमकिंग हॅलो हनी बनी.
हे मण्याचा पण फोन आहे, तीन तीन फोन आहे ते बघा.
नंतर.
हे बघा हेच फोटो करताना दिसतंय का तुम्हाला माहिती. ते दोघं ते दोघं पण घुसलंय आतमध्ये. आमच्याच गावाच्या साईडला एअरपोर्ट, वाघिवली गावाच्या साईडला. हे बघा एअरपोर्ट पूर्ण एवढा एअरपोर्ट आहे साईडला, एवढा व्ह्यूज. आणि आमचं गाव इकडं आहे आतमध्ये. मला बोर्ड दाखवते तर मग इथं बोर्ड दिलाय तो दाखवते एक मिनिट. दुसरं ब्लॉगर चाललं काही आतमध्ये. आमच्या गावाचं नाव हे बघा वाघिवली. आतमध्ये इकडे रोड आहे आणि तिथे एक बोर्ड आहे आणि इथला रस्ता बंदच केला आहे, काय माहिती नाही काय बंद केला आहे. मग आम्हाला ये रोडशी यावं लागते तिकडशी. गाड्या बघू शकता किती चालतात. आणि साईडला एअरपोर्ट आहे हे बघा, पूर्ण एअरपोर्ट. आणि आमचं गाव इकडं टाटा पॉवर कंपनीच्या इकडं.
ही टाटा पॉवरची काय कंपनी म्हणजे बिल्डिंग आहे, कंपनी नाही सॉरी बिल्डिंग आहे गाईज. आता त्याच्या साईडला जत्रा भरली आमची. जे बघा अक्का व्ह्यू दाखवते तुम्हाला, थांबा एक मिनिट. हा घेते थांब घेते थांब. गाईज जे बघा इकडे बोलतं आम्हाला घे बोलतं, दिसत पण नाही उन्हात. गाईज जे बघा सगळी गाईज इथं खाली आलो लगेच तिथनं. हे बघा अंडे अंडे खाणार
मक्के दाखडा मग मक्के दाखडा आमचे.
मके तिथं बनवले,
सांगा दाखडा
सगळं बनवलंय. आता दुसरं हे पुरे बिरे सगळे आहेत.
तुम्ही घ्या बरं आम्हाला खावाला.
त्याला काय त्याचं दुसरं इकडे जाते पुढं काय सगळे इकडं. आता इथं बाव बनतंय. हे बघा सगळीकडे दाखवते तुम्हाला आता. ए हे बघा मितेश जेवायला बसली. हे बघा जेवायला बसले. काय आहे मितेश? भाऊ आहे. चला आता पूर्ण दाखवते तुम्हाला सगळा. हे बघ सगळे फोटो शूट चालू आहे आता इथं. गँग अरे जेवायला बसली आता. हे बघा जेवायला बसली गँग. हे बघ नील, हे बघा काय केलंय नी, पबजीचा टॅटू बनवलाय. इथं फिल्म आहे ते बघा, फिल्म आहे तिथं पण आहेत ना, मोर आहेत. हे बघा भारी आहे हे पण.